जाणार आहोत आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, ती म्हणजे कॉर्डेलिया क्रूज प्रकरणी चर्चेत आलेले एनसीबीचे माजी विभागीय संचालक sameer wankhede यांना जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीनं मोठा दिलासा दिलेला आहे. sameer wankhede हे जन्मानं हिंदूच आहेत, ते जन्माने मुस्लिम असल्याचं सिद्ध होत नाही असं म्हणत समितीचा निकाल हा sameer wankhedeenच्या बाजूने लागलाय. राज्याचे माजी अल्पसंख्याक मंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी sameer wankhedeenचं जात प्रमाणपत्र बनावट असल्याचे आरोप केले होते आणि त्यानंतर हे प्रकरण आता जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडे गेलं होतं आणि आता या प्रकरणी sameer wankhede यांच्या बाजूनं निकाल आलेला आहे आणि या संदर्भात आपण सविस्तर बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत sameer wankhede यांच्या पत्नी आणि अभिनेत्री क्रांती रेडकर. क्रांती, अखेर sameer wankhede यांना दिलासा मिळालेला आहे, याविषयी तू देखील आवाज उठवला होता, अनेकदा प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुमची बाजू मांडलेली होती, न्याय मिळाला का?
ऑफकोर्स आज आनंद होतोय की आज आम्हाला न्याय न्याय मिळाला. ज्या गोष्टीची आम्ही एका वर्षापासून वाट बघत होतो, जी केस आम्ही एक वर्ष लढत होतो आणि आज सत्य सगळ्या लोकांसमोर आलंय. मी टाहो फोडून तेव्हाही ओरडून सांगत होते जे सत्य आहे ते, आणि आज कोर्टानेही म्हणजे आणि का कास्ट स्क्रुटिनी कमिटीनी आमच्या बाजूने निकाल देत हे सांगितलं आहे की sameer wankhede हे जन्माने हिंदूच आहेत, त्यांनी कधीही इस्लाम धर्म स्वीकारला नव्हता आणि ते आज आज जे म्हणतो ना आपण एका खऱ्या नाण्यासारखे किंवा धुतल्या तांदळासारखे लोकांसमोर आलेले आहेत.
हम्म हम्म
आणि हे मी खूप ओरडून ओरडून सांगत होते तेव्हा पण माझं तेव्हा कोणी ऐकत नव्हतं, पण आज ठीक आहे, लिगली का होईना आमचा पूर्ण आपल्या ज्युडिशरी सिस्टमवर, कास्ट स्क्रुटिनी कमिटीवर पूर्ण विश्वास आहे की त्यांनी ह्याची व्यवस्थित चौकशी केली आणि मगच निर्णय आमच्या बाजूने दिला.
हम्म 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 क्रांती, मात्र या गेल्या वर्षभरामध्ये तुम्ही दोघंही पती पत्नी प्रसार माध्यमांमध्ये कायम असतात, प्रसिद्धीच्या झोतात असतात, तुम्हाला मानसिक तणावातनं जावं लागलं असणार आहे, या सगळ्याचा परिणाम कुटुंबावर नक्कीच झालेला असेल, या सगळ्यावर प्रतिक्रिया काय आहे आणि मुळात याला कोणाला दोषी मानते तू?
मला ऑफकोर्स आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जे आमच्यावर आरोप करणारी जी तीन मंडळी होती त्यांची नावं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. जे माजी नेते नवाब मलिक यांनी आमच्यावर जे अतिशय वाईट असे आरोप केले, ज्याला काही हेड नव्हता, काही टेल नव्हतं, ज्याला काहीही अर्थ नव्हता. आणि मला असं वाटतं की आपली जनता खूप हुशार आहे, त्यांना हे सगळं कळत होतं की काय चाललंय आणि का कोण का काय करतंय, हे आरोप का लावले जात आहेत, हे जनतेला बरोबर कळत होते. फक्त जे सत्य आहे ते लोकांसमोर यायची थोडी अवकाश होता आणि ते आता आलेले आहे. त्यामुळे मला असं वाटतं कोणालाही ब्लेम करण्यापेक्षा मी ह्या बाबतीत खुश आहे की सत्य लोकांसमोर आलं आहे. आणि येस, लढा होता, खूप मोठा लढा होता, पण फायनली आम्ही तो जिंकलो आहोत. स्ट्रेस झाला, सगळ्यांनाच झाला, पण त्यातून आम्ही लढून काय म्हणतो आपण त्याला, विजेते झालो आहोत किंवा आम्ही जिंकलो आहोत, ह्याचा आनंद आहे.
हम्म हम्म. धन्यवाद क्रांती या सविस्तर तुमच्या प्रतिक्रियेसाठी. आपण पाहिलं sameer wankhede यांना दिलासा मिळालेला आहे. चौकशी समितीनं त्यांच्याबद्दलची जी तक्रार केलेली होती ही तक्रार अखेर फेटाळलेली आहे आणि या निर्णयानंतर वानखेडे कुटुंबीय नक्कीच या निर्णयाचा, या निकालाचा आनंद उत्सव स्वागत स्वागत करत आहेत, आनंद साजरा करत आहेत. आणि sameer wankhede यांच्या प्रतिक्रिया पत्नी क्रांती रेडकर यांनी news eighteen लोकमतशी बोलताना ही एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया दिलेली आहे.